नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या पर्वामध्ये. आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ती घटना सोलापूर जिल्ह्यातील केम गावाजवळील आहे. आणि ही घटना जेव्हा त्या परिसरात समजली तेव्हा संपूर्ण परिसर भयभीत झाला होता. तर झालं असं होतं की पुणे सोलापूर रेल्वे महामार्गावर पहाटेच्या सुमारास केम गावाजवळ एका महिलेच्या शरीराचे तुकडे विखुरलेले दिसले आणि हे शरीराचे तुकडे ही रेल्वे अंगावरून गेल्यामुळे झाले होते. जेव्हा पोलिसांना ही घटना रेल्वेतील प्रवाशांमुळे समजली तेव्हा रेल्वे पोलीस घटनास्थळी पोहोचले. त्यांनी महिलेच्या मृतदेहाचे तुकडे जमा केले आणि पोस्टमॉर्टमसाठी पाठवले, परंतु महिलेच्या शरीराचे सर्व भाग सापडले नव्हते. त्यामुळे पोस्टमॉर्टममध्ये तसे काही विशेष समजलं नाही. त्या महिलेचा अपघाती मृत्यू झाला असं सांगण्यात आलं, परंतु ही महिला कोण आहे आणि या महिलेची ओळख कशी पटवायची हा रेल्वे पोलिसांना प्रश्न पडला होता. म्हणून रेल्वे पोलिसांनी स्थानिक पोलिसांकडे या घटनेची नोंद केली. महिलेची ओळख शोधण्यास सुरुवात केली. तोपर्यंत ही बातमी आजूबाजूच्या परिसरात पसरली. बाकीचे लोकसुद्धा ही महिला कोण आहे या संदर्भात विचारपूस करू लागले. पोलिसांनी महिलेचा फोटोही सर्वत्र प्रसिद्ध केला, जेणेकरून महिलेची लगेच ओळख पटेल. आणि याच फोटोवरून एका 20 वर्षीय मुलाने पोलिसांकडे धाव घेतली. केम पोलीस स्थानकात या 20 वर्षीय हर्षद नावाच्या मुलाने या महिलेची ओळख सांगितली. ती म्हणजे ही महिला माझी आई आहे आणि मागील 2 दिवसांपासून ती तिच्या भावाकडे म्हणजे आपल्या माहेरी गेली होती, बार्शीला. हर्षदला आपल्या आईचा मृत्यू झाल्याचं खरं वाटत नव्हतं, परंतु त्याने आपल्या मामाकडे फोन करून विचारलं तेव्हा त्याला समजलं की आपली आई काल रात्रीच तिथून घरी जाते म्हणून निघून गेली होती. म्हणजे ती बार्शीवरून परत येताना तिच्यासोबत काहीतरी घडलं असावं. हर्षदला अश्रू सावरता येत नव्हते. पोलिसांनी त्याला शांत केलं, त्याच्या घरच्यांबद्दल विचारलं तेव्हा हर्षदनं सांगितलं की त्याचे वडील तो 6 वर्षांचा असताना वारले होते आणि आई एका अंगणवाडीमध्ये शिक्षिका होती. घर तीच चालवायची. पोलिसांनी हर्षदच्या नातेवाईकांना बोलवून एक फिर्याद नोंदवली. घडलेल्या घटनेचा तपास करण्याचं ठरवलं. आता हर्षदच्या आईचा मृत्यू कसा झाला हे शोधणं तसं कठीण होतं.
ती रेल्वेमधून पडली का तिने आत्महत्या केली की कोणी तिला इथं मारून टाकलं, असे बरेच प्रश्न पोलिसांसमोर उभे होते. पोलिसांनी हर्षद आणि त्याच्या घराच्या आजूबाजूच्या लोकांकडेही चौकशी केली. हर्षदची आई म्हणजे साधना हिचं कोणाशी भांडण होतं का किंवा कोणाशी दुश्मनी होती का, तसेच साधनाचे तिच्या भावासोबत काही वाद होते का, हेही तपासण्यास सुरुवात केली. कारण साधना ही तिच्या भावाकडे गेली होती आणि तिथून थेट तिचा मृतदेहच सापडला. कारण बहीण भावामध्ये जमिनीचे देखील वाद असतात, परंतु तसे काही कारण नव्हते. साधनाच्या भावाला जमीनच नव्हती, त्यामुळे असा वाद होणं शक्यच नव्हतं. सर्वांनाच साधनाच्या मृत्यूबद्दल चिंता वाटू लागली होती आणि काय घडले असेल याचा लोकही शोध घेऊ लागले होते. साधना ज्या अंगणवाडीत शिकवते तिथेही पोलिसांनी चौकशी केली. तिथेही सर्वांच्या मते साधना खूप चांगली होती, तिचं कोणाशीच भांडण नव्हतं. यामध्ये एक गोष्ट समोर येत होती, ती म्हणजे साधनाच्या प्रवासातील तिची बॅग कुठं आहे आणि तिचा फोन बंद आहे. पोलिसांनी साधनाच्या फोनचं शेवटचं लोकेशन चेक केलं तर ते बार्शी बायपास जवळचं होतं. यावरून ती कुठे होती हे तपासणंही कठीण होतं. पोलिसांनी तिचे शेवटचे फोन कॉल चेक केले. शेवटचा फोन हा तिच्या एका चुलत बहिणीसोबत झाला होता आणि त्यात त्यांचं नॉर्मल बोलणं झालं होतं. संशय घेण्यासारखं काहीच नव्हतं. पोलिसांचा असा अंदाज होता की साधनाचा मृत्यू हा एकतर रेल्वेमधून पडून झाला किंवा तिने आत्महत्या केली. पोलिसांनी केसचा तपास बंद करण्याचं ठरवलं, कारण कोणतीही घटना घडते तेव्हा काहीतरी पुरावा सापडतोच, परंतु इथं तसं काहीच सापडत नव्हतं. या घटनेला 4 महिने होत आले होते. साधनाच्या मृत्यूचा विसरही पडू लागला होता. परंतु घटना घडून गेल्यानंतर 4 महिन्यांनी हर्षद घर आवरत असताना त्याला त्याच्या आईच्या कागदपत्रांची फाईल सापडली आणि त्या फाईलमध्ये काही फोटो सापडले आणि हेच फोटो आईच्या मृत्यूचे कारण असावेत असे त्याला वाटले, कारण हे फोटो हर्षदच्या घराशेजारी राहणाऱ्या सुजित नामक व्यक्तीचे आणि साधनाचे होते. सुजित आपल्या घरी का येतो आणि सुजितचे आणि आईचे काय संबंध होते हे हर्षदला समजले. हर्षदने सुजितला या फोटोबद्दल विचारण्याचं ठरवलं. हर्षदनं सुजितला घरी बोलावलं आणि ते फोटो दाखवले. तेव्हा सुजित जरा घाबरला. त्याला काय उत्तर द्यावं समजेना.
हे फोटोज मला माहीत आहेत, तू समजतोय तसं काही नाही, असं सुजित हर्षदला सांगू लागला. परंतु हर्षद मात्र दोन्ही बाजूने अडकला होता. आपली आईच चुकीची असावी असं त्याला वाटू लागलं होतं आणि सुजितबद्दलही राग येत होता. त्याला काही सुचेना झाले होते. तेव्हा हर्षदने सुजितला संपवण्याचं ठरवलं आणि त्याने सुजितला मारण्याचा कट रचला. कित्येक दिवस तो सुजितला कसं संपवायचं याचाच विचार करत होता. आईला जाऊन 1 वर्ष होत आलं तरी हर्षद घरात एकटाच राहत होता. आई गेल्यानंतर हर्षदने एका पिठाच्या गिरणीमध्ये नोकरी शोधली आणि तो तिथे कामाला जाऊ लागला होता. कोणत्या पाहुण्याकडे नाही की मामाकडे नाही की इतर नातेवाईकांकडे नाही. घर, कॉलेज आणि गिरणी एवढेच तो करत असे. स्वतः स्वयंपाक करत असे. एक दिवस हर्षदला योग्य संधी मिळाली आणि त्याने त्याचा फायदा घेतला. आणि ती संधी म्हणजे सुजितच्या घरचे म्हणजे त्याची बायको, मुलं आणि सुजितचे आई-वडील सर्वजण त्यांच्या एका पाहुण्याकडे वास्तुशांतीला जाणार होते आणि सुजित दुसऱ्या दिवशी जाणार होता. त्याला काही काम असावं बहुतेक हे हर्षदला समजलं. हर्षदने याच संधीचा फायदा घ्यायचा ठरवलं. दुपारच्या वेळी सुजितच्या घरचे सर्वजण भाड्याची गाडी करून निघून गेले. सुजितही त्याच्या कामावर होता. सुजित एका कापसाच्या मिलमध्ये जॉब करतो, त्यामुळे त्याची वेळ कधी बदलत नव्हती. आणि यावेळी घरी कोणीच नाही हे पाहून हर्षद घराच्या मागच्या खिडकीतून हळूच घरात शिरला आणि त्याने पिण्याच्या पाण्याच्या टाकीमध्ये उंदीर मारण्याचं औषध टाकलं. फ्रीजमध्ये असलेल्या भातात व टोपल्यातील चपातीलाही त्यानं ते औषध लावलं आणि तो निघून गेला. त्या रात्री सुजित घरी आला. तो जेवला, त्याने पाणीही प्यायलं. त्याला समजलं की आपल्याला त्रास होतोय, आपल्यासोबत काहीतरी विचित्र प्रकार घडला आहे. त्याला चक्कर येण्यास सुरुवात झाली. त्याला जेवण आणि पाणी हे जरा वेगळं वाटत होतं. त्या क्षणी सुजित घरातून पळत दवाखान्याच्या दिशेने निघाला. रस्त्यावर येताच त्याने एकाला हात केला आणि गाडीवर दवाखान्यात घेऊन चल असं बोलला. त्या माणसाने लगेच गाडी दवाखान्याच्या दिशेने नेली. तोपर्यंत सुजितची हालत खूप खराब झाली होती. सुजितनं कसंबसं दवाखान्यात सांगितलं, मला हर्षदनं औषध घातलं असणार. डॉक्टरांनी उपचार सुरू केले, परंतु सुजितची परिस्थिती अत्यंत खालावत गेली. पुढच्या काही तासात सुजितचा मृत्यू झाला.
परंतु डॉक्टरकडे एक पुरावा सुजित सोडून गेला होता, तो म्हणजे हर्षद कोण आहे, त्याचं नाव सुजित का घेत होता? पोलिसांनी चौकशी केली असता समजलं की हाच तो हर्षद आहे ज्याच्या आईच्या मृत्यूचं कारण समजलं नाही. पोलिसांनी हर्षदला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी केली. सुरुवातीला हर्षदने मी काही केले नाही, मी माझे काम करतो आणि एकटा घरी राहतो, म्हणून माझ्यावर हे लोक नाव घेत असावेत असं सांगितलं. परंतु जेव्हा पोलिसांनी हर्षदला सांगितलं की तुझं नाव सुजितनं मरताना सांगितलं की मला हर्षदनंच औषध दिलं, तेव्हा मात्र हर्षद घाबरला आणि त्यानं खरं खरं सांगण्यास सुरुवात केली. सुजित आणि साधना म्हणजे हर्षदची आई यांचे फोटोज हर्षदने पोलिसांना दाखवले. याबरोबर हर्षदने हेही सांगितलं, माझ्या आईला हा आपण लग्न करू म्हणून सतत धमकावत होता, त्यामुळे माझ्या आईने आत्महत्या केली. यात आईची पण चूक होती आणि सुजितची पण. त्यांनी सर्वांना फसवलं होतं, म्हणून मी सुजितला संपवण्याचं ठरवलं, अशी जबानी हर्षदने पोलिसांना दिली. ही घटना अत्यंत विचित्र होती. मानवाच्या नातेसंबंधांना काळीमा फासणारी वाटते. चला तर मग भेटूयात पुढच्या पर्वात अशाच एका घटनेसोबत. धन्यवाद.